नमस्कार, तुम्ही पाहत आहात Janhit Marathi. सध्या लोकसभेच्या नंतर आता सर्वत्र विधानसभेचं जोरदार वारे वाहू लागले आहे. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी आपण विधानसभेच्या चर्चा ऐकत आहोत. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी मतदारसंघात देखील अशाच प्रकारे वारे वाहत आहे. हदगाव या ठिकाणी माजी आमदार नरेंद्र पाटील घुले व चंद्रशेखर पाटील घुले या बंधूंनी देखील गावात परिवर्तन जनसंवाद बैठका सुरू केल्या आहेत. या परिवर्तन जनसंवाद बैठकीला तालुक्यातून चांगला प्रतिसाद मिळताना दिसतोय. आपण जर संधी दिली तर या संधीचं नक्की सोनं करू असा आशावाद देखील यावेळी त्यांनी व्यक्त केला.
असेल, तूर असेल, कपाशी असेल, कुणाच्याही खात्यात पीक विमा जमा झाला नाही. आणि तालुका सुज्ञ आहे, सगळ्यांना माहीत आहे की इतर तालुक्यांमध्ये कुठं बारा कोट मंजूर झाले, कुठं पंधरा कोट मंजूर झाले आणि शेवगाव तालुक्याच्या शेतकऱ्यांचे पिकं वाया गेले असताना सुद्धा त्यांना पीक विमा मिळालेला नाही. हा फार मोठा अन्याय या तालुक्यावरती झालेला आहे. त्याचबरोबर तालुक्यासारख्या ठिकाणी पिण्याचं पाणी, शेवगाव तालुका धरणग्रस्त असताना सुद्धा साधं पिण्याचं पाणी मिळत नाही. पूर्व भागामध्ये बोधेगाव असेल, बालमटाकळी असेल, हदगाव असेल, या गावांमध्ये सुद्धा या पाण्याच्या टाक्या तालुक्यातून जाणाऱ्या गेवराईच्या पाईपलाईनला का जोडण्यात आल्या नाही, हा सुद्धा ज्वलंत प्रश्न सगळ्या शेतकऱ्यांसमोर आहे. आणि त्याचबरोबर पूर्ण राज्यामध्ये शेअर ट्रेडिंगमध्ये कोणाची फसगत झाली नसताना फक्त माझ्या शेवगाव तालुक्यातल्या पूर्व भागातल्या बोधेगाव, लाडजळगाव, हदगाव, कांबी, मुंगी, खानापूर, करेटाकळी याच गावातल्या शेतकऱ्यांची गोरगरिबाची फसवणूक कशी होते? आणि आता सगळं झाल्यानंतर आणि ते सगळे लुटून गेल्यानंतर, शेतकरी कंगाल झाल्यानंतर तुम्ही प्रश्न उपस्थित करतात, याला कुठलाही अर्थ नाही. आता किती निवेदन दिले आणि काही दिलं तरी गोरगरिबांचा हिसकावून घेतलेला पैसा परत त्यांना मिळून कोण देणार, हा सगळा प्रश्न मिळा आता निर्माण झालेला आहे. आणि म्हणून या परिवर्तन जनसंवाद यात्रामध्ये शेवगाव तालुक्यातल्या सर्व तरुण वर्गाने, सर्व वडीलधाऱ्या मंडळींनी आणि सगळ्या सहकाऱ्यांनी ही निवडणूक हातात घेऊन तालुक्याचा आमदार विधानमध्ये विधानसभेमध्ये पाठवायचा आणि त्याच्या माध्यमातून रस्ता, पाणी, वीज, शेतकऱ्यांचे प्रश्न, शेतीच्या मालाचे ब भाव चांगला मिळवून देण्याचे प्रश्न याच्यासाठी सगळ्यांनी वज्रमूठ बांधलेली आहे. हेच या ठिकाणी या सगळ्या परिवर्तन संवाद यात्रेमधून आम्हाला पाहायला मिळतं आणि प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद सगळ्या युवकांच्यामधून निर्माण झालेला आहे. एकशे अकरा गावातून एकाही मुलाला आजपर्यंत शासनाचं पोलीस डिपार्टमेंट असेल, मिलिटरी असेल, एम एस सी बी असेल, हुशार कुशल तंत्र शिक्षण घेतलेले विद्यार्थी कुणालाच कोणत्याही खात्यात शासनाकडून त्या ठिकाणी नोकरी मिळाली नाही आणि दहा वर्ष त्यांना फसवलं की इतक्या नोकऱ्या देऊ. पहिल्या पंचवार्षिकमध्ये सांगितलं, दुसऱ्या पंचवार्षिकमध्ये परत सांगितलं एवढ्या नोकऱ्या देऊ. एकशे अकरा गावांमध्ये आम्ही विचारतो तर कुणी हातवर करून सांगत नाही की आमच्या कुटुंबाला या महाराष्ट्र सरकारमध्ये किंवा केंद्र सरकारमध्ये त्या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे. तीच परिस्थिती इतर सगळ्या बाबतीत सगळ्यांचा भ्रमनिरास झालेला आहे. शेतीचं उत्पन्न अडीच पट करू म्हणाले, अडीच पट तर झालेलंच नाही, परंतु ते शेतीचं उत्पन्न घेणं घेण्यासाठी लागणारं खत असेल, पाईपलाईन असेल, वीज असेल, पाणी असेल, त्याच्या किमती मात्र दहा पटीने वाढल्या आणि शेतकऱ्याला फक्त आपला सातबारा तरी आपल्या नावावर टिकून राहतो की काय नाही, अशी परिस्थिती या दहा वर्षात निर्माण झाल्यामुळं सगळ्यांनी आता परिवर्तन करायचं, गोरगरिबाचं, शेतकऱ्याचं, तरुणांना तिथं सहानुभूती दाखविणाऱ्या आणि एम I D C आणणाऱ्या सरकारचंच त्या ठिकाणी चंद्रशेखर घुले पाटील यांच्या रूपाने प्रतिनिधित्व पाठवायचा असा ठाम निश्चय आणि खूणगाठ आता सगळ्या शेवगाव तालुक्यातल्या एकशे अकरा गावांनी केलेली आहे आणि विजयाचे शिल्पकार हे आम्हीच होऊ अशा पद्धतीचा स्वाभिमान ही सगळी तरुण मंडळी या येणाऱ्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे. धन्यवाद.
खरं तर एकशे दहा गावांनी संकल्प बांधल्याचं या ठिकाणी साहेबांनी सांगितले. कॅमेरामॅन चंदू मातंगसह मी अविनाश बुटे, शेवगाव.
बरं, धन्यवाद.